त्याच शिफ्टमध्ये असणाऱ्या एक विद्यार्थ्याचं बी मार्क मार्कशीट आम्ही कन्फर्म केलं. त्या विद्यार्थ्याला एकशे बारा मार्क असताना त्याला अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज मिळाले आणि एकशे तीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला त्रेचाळीस पर्सेंटेज दिलेले. हे चुक कुठेतरी चुकीचं झालेलं आहे आणि सी ई टी सेलनं याच्यावर विचार करून परत माझ्या मुलग्याला न्याय द्यावा ही.
C E T C E T परीक्षा म्हणजे इंजिनिअरिंग व वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची परीक्षा. या परीक्षेच्या निकालानुसार त्यांच्या भविष्यातील ॲडमिशन व इतर करिअर घडते. पण गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर गावातील एक हुशार विद्यार्थी, ज्याला जे ई ई परीक्षेत ninety three point seventy nine mark मिळालेले व त्याने जेव्हा पहिल्यांदा सी ई टीचा निकाल तपासला तेव्हा एकशे तीस मार्काच्या हिशेबाने नाईंटी एट पर्सेंटाईल अपेक्षित होते, पण त्याचे फोर्टी थ्री पर्सेंटाईल दाखवणे हे अनपेक्षित आहे. याविरोधात त्यांच्या पालकांनी सी ई टी सेलला मेल देखील केला व मार्काप्रमाणे पर्सेंटाईल बदलण्यास सांगितले, पण आतापर्यंत न त्यांचा काही रिप्लाय न कॉल. आणि अशा अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना हा अनुभव आला. जर असे घडत असेल तर अशा हुशार विद्यार्थ्यांच्या भवितव्य समजा खराब झाले तर त्याला जबाबदार कोण? Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी पार्थ पवार यांच्या पालकांशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज शहराच्या इथे. अ, नुकत्याच झालेल्या सी ई टी परीक्षेमध्ये अ, काही निकालाच्या तांत्रिक अडचणीमुळे गडहिंग्लज तालुक्यातील एक विद्यार्थी पार्थ पवार, अ, एक हुशार असा विद्यार्थी आपल्यासोबत आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे अ, त्याच्या निकालात एक अ, वेगळा फरक जाणून आलेला आहे. ह्याच पाश अनुषंगाने आपल्यासोबत अ, पार्थ पडू यां- यांचे पालक आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार सर, अ, काय सांगाल नेमकं काय अ, काय अ, तक्रार आहे तुमच्या निकालामध्ये?
नमस्ते. माझा मुलगा हा Parth Pawar C E T exam त्याने दोन मे दोन हजार चोवीस रोजी दिली होती सेकंड इव्हिनिंग सेशनला. <clears throat> ती दिल्यानंतर पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी ह्या आन्सर की सीट ओपन झाल्या. त्या आन्सर कीमध्ये आम्ही एकशे तीस मार्क काउंट केले होते. त्या आन्सर कीप्रमाणे, त्या मार्कप्रमाणे नव्याण्णव पर्सेंटेल ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटेल होणं आवश्यक होतं. पण ज्या दिवशी दो सोळा मे दोन हजार सोळा ज जून दोन हजार चोवीस रोजी निकाल लागला, त्या निकालामध्ये त्रेचाळीस पर्सेंटेल सी ई टी सेलकडून आम्हाला पाहावयास मिळालं. <clears throat> त्यामध्ये त्रेचाळीस पर्सेंटेल हे अनपेक्षित असल्याकारणाने आम्ही त्यांना मेल केला. मेल केल्यानंतर त्याचं कोणत्याही प्रकारचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. त्यानंतर पंचवीस जून दो दोन हजार हे सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी परत ॲन्सर शीट ओपन झाल्या. त्यामध्ये आम्ही त्या डाउनलोड करून घेतल्यानंतर त्यामध्ये एकशे तीस मार्क परत मी कन्फर्म केले आम्ही आणि त्या शिफ्टमध्ये असणाऱ्या एक विद्यार्थ्याचे बी मार्क मार्कशीट आम्ही कन्फर्म केलं. त्या विद्यार्थ्याला एकशे बारा मार्क असताना त्याला अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज मिळाले आणि एकशे तीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला त्रेचाळीस पर्सेंटेज दिलेले. हे चुक कुठेतरी चुकीचं झालेलं आहे आणि सी ई टी सेलनं याच्यावर विचार करून परत माझ्या मुलग्याला न्याय द्यावा ही विनंती आहे.
अ, तरीसुद्धा अ, आपल्या गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये असे किती विद्यार्थी असतील तुम्हाला असं काय वाटतं, असं तुमच्या निदर्शनास आलं आहे?
असे ब असे बरेचसेच विद्यार्थी आहेत.
हां हां.
उदाहरणादाखल एक आजऱ्याची एक विद्यार्थिनी आहे जिला पहिल्यांदा ज्यांनी काउंट केला म्हणजे निकाल प्रिंट केला त्याला सत्याहत्तर पर्सेंटेज तिला होते.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी परत निकाल पाहिला तर त्याला तेहतीस टक्के मार्क्स होते.
हं.
आणखीन एक विद्यार्थी आहे ज्याला सत्तर मार्क्स आहेत आणि त्याला एकवीस टक्के पर्सेंटेज आहे. असे बरेचसेच विद्यार्थी आहेत जी सी ई टी सेलच्या तांत्रिक चुकीमुळं ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे.
पण तुम्ही आतापर्यंत अ, काही ईमेल त्यांना पाठवलेले आहेत या कॉल केलेला आहे, तर त्यांच्याकडून अ, काही प्रत्युत्तर अजून आलेलं नाही आहे?
मी हो नाही नाही मी सोळा जूनला जेव्हा निकाल बघितला त्रेचाळीस पर्सेंटेजचा त्यावेळेला त्यांना आम्ही मेल दोन वेळा केलं होतं.
हां हां. हं, हं.
हेल्पलाईनला आम्ही त्यांना मोबाईलवर बोललो पण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं आमच्याकडे उत्तर आलेलं नाही. त्याच्यानंतर परवा दिवशी जो ॲन्सर शीट ओपन झाली त्याच्यावर मार्क्स बघितले, त्याच्यानंतरसुद्धा आम्ही त्यांना मेल केला, फोन केला, त्याच्यानंतरसुद्धा आज अखेर कोणत्याही प्रकारचा त्यांच्याकडून रिस्पॉन्स आलेला नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची प्रोसेस लवकर त्यांनी पूर्ण जर करून निकाल जर दिला नाही तर आम्हाला न्यायीन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल असं मला थोडं वाटतं आहे.
म्हणजे अ, पुढे तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी याच्यामध्ये
हां, जर त्रेचाळीस टक्केचा पर्सेंटेजप्रमाणे जर त्यांनी विचार केला नाही तर न्यायालयीन प्रोसेस आम्हाला करावी लागेल असं मला वाटतं.
हं. अ, ठीक आहे. आपल्यासोबत होते हे पार्थचे अ, वडील, अ, ज्यांनी आत्ता आपल्या आपल्या याच्यामध्ये मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की अ, कशा प्रकारे निकालामध्ये एवढी मोठी तफावत आहे. तर एक पार्थ अ, पवारसारखा हुशार विद्यार्थी ज्यांनी सी ई टी परीक्षा ही अ, इंजिनिअरिंग चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटावी ह्यासाठी सी ई टी एक्झाम दिलेली होती आणि ह्या अशा हुशार विद्यार्थ्यासोबत अ, एवढ्या प्रमाणात हे अ, मार्क्सचंही तफावत आलेलं आहे. तर कुठेतरी सी ई टीने व आपल्या सरकारने ह्याच्यावर अ, त्वरित निर्णय घ्यावा व पार्थ पर पार्थसारख्या अशा अनेक विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. निकिता पवारसह मी अभिजित मांगले, Kolhapur Live, गडहिंग्लज.
हे माझ्या मुलग्याचं पर्सेंटेजचं मार्कलिस्ट आहे आणि ही त्याची आन्सर की आहे ज्याच्यामध्ये एकशे तीस मार्क ह्या आन्सर कीप्रमाणे पडलेले आहेत. ज्या दोन मे दोन हजार पंच चोवीसच्या इव्हनिंग सेशनमध्ये जे पर पेपर दिला होता तो पे हा पेपर आहे आणि त्याचबरोबरचा एका विद्यार्थ्याने त्याच्याबरोबर जे परीक्षा दिली होती त्या विद्यार्थ्याचा ही मार्कलिस्ट आहे जी अठ्ठ्याण्णव पर्सेंटेजचं येते आणि त्याची ॲन्सर की त्या विद्यार्थ्याची ही आन्सर की आहे. त्याच्यामध्ये त्याला पडले एकशे बारा मार्क आणि ही एका सेशनचे दोन्ही प्रश्नपत्रिका असताना एकशे तीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्याला पंचवीस त्रेचाळीस टक्के पर्सेंटेज पडतं आहे आणि ही पर ही आन्सर की असताना एकशे बारा मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्याला अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो तीन पर्सेंटेज दिली जाते. ही फार मोठी तफावत सी ई टी सेलकडून दिसून येते.